आज आपण अगदी झटपट होणारे भरपूर साऱ्या भाज्या घालून मस्त मऊ लुसलुशीत पौष्टिक आप्पे कसे बनवायचे हे पाहणार आहेत. आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आप्पे बनवण्यासाठी इथं मी बाउलमध्ये दीड कप रवा घेतलेला आहे. रवा एकदम बारीक असतो तोच घ्यायचा आणि त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा कप दही घालायचे. दही जास्त आंबट घालायचं नाही, ताजं दही घालायचं. दीड कप रव्यासाठी मी अर्धा कप दही घातलेला आहे. तुम्हाला जर अर्धा कप दही घालायचं नसलं तर थोडंसं कमी दही घातलं तरी सुद्धा चालेल, फक्त जास्त आंबट दही घालायचं नाही. आंबट दही घातलं तर आप्पे खाताना आंबट लागते. लगेच आपण पाणी घालून रवा भिजवून घेऊया. दीड कप रव्यासाठी किती पाणी लागतं ते सुद्धा सांगते. सुरुवातीला मी एक कप पाणी घेतलेलं आहे. अर्धा अर्धा करून दोन वेळा घालायचा आणि रवा भिजवून घ्यायचा. एकदम जास्त पाणी घालायचं नाही. एकदम जास्त पाणी घातलं तर रव्यामध्ये गाठी होत्यात, त्यामुळे थोडं थोडं पाणी घालून मस्त असा रवा भिजवून घ्यायचा. तर हे पहा, मी अगोदर एक कप पाणी घेतलेलं सगळं घातलेलं आहे आणि अजून थोडंसं पाणी आपल्याला लागणार आहे, तर मी परत पाव कप पाणी घातले. तर सगळं मिळून मी सव्वा कप पाणी घातलेलं आहे आणि मस्त असा रवा भिजवून घेतलेला आहे. अर्धा कप दही आणि सव्वा कप पाणी लागलेलं आहे दीड कप रव्यासाठी. तुम्ही जर दही थोडंसं कमी घातलं तर पाणी थोडंसं जास्त लागेल. तर मस्त असा रवा भिजवून झालेला आहे. झाकण ठेवायचा आणि रवा दहा पंधरा मिनिटं भिजत ठेवायचा. रवा भिजत ठेवल्यामुळे रवा मस्त फुलतो आणि त्यामुळे आप्पे मस्त जाळीदार होते. रवा भिजतोय तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. आज आपण भरपूर साऱ्या भाज्या घालून मस्त टेस्टी आणि पौष्टिक असे आप्पे बनवणार आहेत. तर त्याच्यासाठी इथं मी ह्या सगळ्या भाज्या घेतलेल्या आहेत. छोट्या वाटीने अर्धी वाटी वाटाणे घेतलेले आहेत. बारीक कापून थोडीशी कोथिंबीर घ्यायची, दोन ते तीन हिरव्या मिरच्या अशा बारीक कापून घ्यायच्या, एक छोटं गाजर असं बारीक कापून घ्यायचं आणि एक छोटी शिमला मिरची सुद्धा मी बारीक कापून घेतलेली आहे. आणि आज आप्यामध्ये आपण बटाटा सुद्धा घालणार आहे. तर तुम्ही जर बटाटा घालून कधी आप्पे बनवले नसले तर नक्की बनवून बघा, खूप मस्त होते तर आणि मुलं एकदम आवडीने खाते. तर तर मोठा असं बटाटा एक मी बारीक कापून घेतलेला आहे आणि एक छोटा कांदा सुद्धा बारीक कापून घ्यायचा. तर घेतलेल्या सगळ्या भाज्या आपण थोड्याशा परतून घेऊया. त्याच्यासाठी मी गॅसवर पॅन ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये दोन चमचे तेल घालायचं आणि अगदी थोडीशी मोहरी घालायची. मोहरी जास्त घालायची नाही, आप्पे खाताना कचकच लागते, त्यामुळे अगदी थोडीशीच घालायची. आणि लगेच त्याच्यामध्ये कापून ठेवलेला कांदा घालायचा. कांदा आणि मिरची घालायची आणि कांद्याचा थोडासा कलर बदलेपर्यंतच कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे, जास्त परतायचा नाही. फक्त एक ते दीड मिनिटं कांदा परतून घ्यायचा आणि लगेच त्याच्यामध्ये आपल्याला दुसऱ्या भाज्या घालायच्यात. तर हे पहा, मी थोडासा कांदा परतून घेतलेला आहे. तर लगेच आपण त्याच्यामध्ये दुसऱ्या भाज्या घालूया. बटाटा घालायचं, गाजर, शिमला मिरची आणि मटर घालायचं. घेतलेल्या सगळ्या भाज्या एकदम घालायच्या आणि मध्यम गॅसवर फक्त दोन ते तीन मिनिटं भाज्या आपल्याला परतून घ्यायच्या. आता भाज्या जास्त शिजवायच्या नाही, फक्त दोन ते तीन मिनिटं थोड्याशा परतून घ्यायच्या.
भाज्या अशा थोड्याशा परतून घेतल्यामुळे आप्पे खायला खूप छान लागते तर आणि भाज्यासुद्धा थोड्याशा मऊ होत्या आता. तर हे पहा, मध्यम गॅसवर मी दोन तीन मिनटं भाज्या छान परतून घेतलेल्या आहेत आणि मस्त परतलेल्या आहेत आणि भाज्या थोड्याशा मऊसुद्धा झालेल्या आहेत. तर इथं गॅस बंद करायचा आणि भाज्या खाली काढून घ्यायच्या आणि पूर्णपणे गार करून घ्यायच्या. भाज्या छान परतून घेतल्या आहेत आपण, तोपर्यंत रवासुद्धा एकदम मस्त भिजलेला आहे. तर लगेच आता त्याच्यामध्ये आपण दुसरं साहित्य घालूया. एक चमचा जिरे घालायचे, चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि बारीक कापून ठेवलेली कोथिंबीर घालायची. परतून घेतलेल्या भाज्यासुद्धा गार झालेल्या आहेत, त्यासुद्धा लगेच घालूया आणि सगळं छान मिक्स करून घ्यायचं. आणि तुम्हाला जर वाटलं मिश्रण थोडंसं घट्ट आहे तर इथं थोडंसं त्याच्यामध्ये पाणी घालायचं. तर मला पाणी घालायची गरज लागलेली नाही आहे, अगोदरच आपण पाणी आणि दही घातलेलं तेच एकदम बरोबर झालेलं आहे. आणि सगळं साहित्य घालून मस्त असं मिक्स करायचं आणि अगदी थोडंसं त्याच्यामध्ये खायचा सोडा घालायचा आहे, एक चिमूटभर फक्त. आणि तुम्हाला नसला घालायचा नाही घातला तरीसुद्धा चालेल किंवा तुम्ही थोडासा ह्याच्यामध्ये इनो घालू शकता. तर मस्त असं आप्पे बनवण्यासाठी मिश्रण आपलं तयार आहे. तर लगेच आपण आप्पे बनवायला घेऊया. मी गॅसवर आप्पे पात्र ठेवलेलं आहे आणि त्याला असं चांगलं तेल लावून घ्यायचं. सुरुवातीला एक वेळा थोडंसं जास्त तेल लावायचं म्हणजे त्याला आप्पे चिटकत नाहीत किंवा आप्पे खालच्या बाजूने करपत नाहीत. तर हे पहा, असं सगळीकडून छान तेल लावून घ्यायचं आणि लगेच आपण आप्पे बनवून घेऊया. आणि हे पहा, असे आप्पे बनवून घ्यायचे. रव्याचे आप्पे बनवायचे खूप सोपे आहेत आणि अगदी झटपट बनवून तयार होते. आणि त्याच्यामध्ये आपण बटाटा घातलेले आहेत त्यामुळे मुलं एकदम आवडीने खातेत आणि बटाटा घातल्यामुळे खूप मस्त होते, तर मऊ लुसलुशीत आणि खूप टेस्टी लागते. तर तर सगळे आप्पे मी बनवून घेतलेले आहेत. त्याच्यावरती आपण झाकण ठेवूया आणि तीन ते चार मिनटं बारीक गॅसवर आप्पे आपल्याला एका बाजूने शिजवून घ्यायचे. तर हे पहा, मी चार मिनटं झाकण ठेवलेलं, लगेच झाकण काढून घेऊया आणि असे एक एक करून सगळे आप्पे पलटी करून घेऊया. चार मिनटं झाकण ठेवलं तर मध्ये एखाद्या वेळेस वाटलंच तर झाकण काढून पाहायचं आप्पे खालच्या बाजूने शिजलेत का, जास्त आप्पे करपायला नको. तर हे पहा, मस्त खालच्या बाजूने आप्पे शिजलेले आहेत आणि किती छान त्याला कलर आलाय. असे सगळे आप्पे पलटी करून घ्यायचे आणि वरून थोडं थोडं तेल सोडायचं. तेल सोडून परत दोन ते तीन मिनटं झाकण ठेवायचं आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा आप्पे छान शिजवून घ्यायचे. तर हे पहा, मी परत दोन तीन मिनटं झाकण ठेवलेलं, तर लगेच आपण झाकण काढून घेऊया. झाकण काढून घ्यायचं आणि एक दोन आप्पे पलटी करून पाहायचे खालच्या बाजूने आप्पे शिजलेत का. शिजले असले तर काढून घ्यायचे आणि नसले शिजले तर परत एखादा मिनिटभर झाकण ठेवायचं. तर खालच्या बाजूने सुद्धा आप्पे मस्त शिजलेले येतं.
आणि किती मस्त आप्पे फुगले तर तुम्ही बघू शकता. खूप मस्त फुगलेले इथं टम्म आणि मस्त मऊ लुसलुशीत झालेले इथं. बनवून घेतलेले आप्पे सगळे एखाद्या प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि राहिलेले सगळे अशा पद्धतीने बनवून घ्यायचे. आणि त्याच्यामध्ये आपण अगदी चिमूटभर खायचा सोडा घातलेला आहे, त्यामुळे आतून सुद्धा एकदम मस्त झालेले इथं जाळीदार. तुम्हाला जर खायचा सोडा घालायचा नसलं तर तुम्ही अगदी थोडासा ह्याच्यामध्ये इनो सुद्धा घालू शकता किंवा काहीच घालायचं नसलं तरी सुद्धा चालेल. तर हे पा राहिलेले सुद्धा सगळे आप्पे मी बनवून घेतलेले इथं आणि किती मस्त झाले तर तुम्ही बघू शकता. मस्त टम्म फुगलेले इथं आणि मस्त जाळीदार मऊ लुसलुशीत आप्पे आपले बनवून तयार आहेत. आणि आपण त्याच्यामध्ये भरपूर साऱ्या भाज्या आणि बटाटा घातलेले. बटाटा घातल्यामुळे मुलं अगदी आवडीने खातेत. आणि तुम्ही जर बटाटा घालून कधी आप्पे बनवले नसले तर खरंच तुम्ही एक वेळा नक्की बनवून बघा, खूप मस्त लागते तर टेस्टी. तर तुम्ही सुद्धा अशा भरपूर साऱ्या भाज्या घालून टेस्टी आणि पौष्टिक आप्पे नक्की बनवून बघा. आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.